ती तुम्ही चर्चा करताय त्यांच्या एका मुलाखतीवरून तुम्ही सुतवरून स्वर्ग गाठताय मुलाखतीतल्या एका ओळीवरून आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका आम्हाला माहिती आहे जातीयवादी आणि धर्मांत शक्तींबरोबर शरद पवार जाणार नाहीत ज्या विचारांसाठी आता ते आतापर्यंत संघर्ष केला विरोधी पक्षात राहिले आणि अशा शक्तींबरोबर त्या महाराष्ट्र द्रोही शक्ती आहे ज्यांनी त्यांचाही पक्ष फोडला आणि आमचाही पक्ष फोडला अशा शक्तींबरोबर ते जाणार नाही ज्यांना जायचं होत ते निघून गेले ते तिथे सुखी आहेत का अजिबात नाही अजिबात त्यांचे चेहरे बघा तो उद्या काम ठाकरे घेऊ द्या त्यांना काय काम आहे काम काय त्यांच्या घरी खिचडी बनत नाही आता शिवाई पार्कला एक मराठी आहे इथे अनेक चांगले चांगले हॉटेल्स आहेत सकाळी मी सांगितलं इथे उत्तम खिचडी मिळते उत्तम मी नावं घेतली हॉटेल तिथे उत्तम प्रकारची खिचडी साबुदाणा खिचडी साबुदाणा वडा असे सगळे पदार्थ त्या पार्कात मिळतात लोक जिथे सकाळी फिरायला येतात तसे उद्या सामान जे असेल फिरायला येऊ द्या आणि कोणी कोणाकडे जाण्यावरती बंधन नाही का या लोकशाहीमध्ये नाही अजिबात नाही पण एक लक्षात घ्या हे छुप राजकारण जे चाललेलं आहे याच्यातच त्यांचा पराभव तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहात तुम्ही अजित पवार बरोबर आहात आणि तुम्ही तुम्ही अन्य पक्षाबरोबर सुद्धा नक्की कोणाबरोबर आहात मुळात तुमचं अस्तित्व काय हे यातून दिसत आता यापुढे तुमच्या पक्षाचे निशाणे तुम्ही साबुदाना खिचडी ठेवा नाशिक पासून ते धुळे मालेगाव पर्यंत उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका शिवसेना ताकदीनं लढ नाशिक तर महत्वाचे आहे मालेगाव धुळे जळगाव या उत्तर महाराष्ट्रातल्या महत्वाच्या महानगरपालिका आणि त्याकडे सुद्धा आम्ही फक्त मुंबई ठाणे नाही तर या सुद्धा महानगरपालिका आम्हाला ताकदीनं लढवाव्या लागतील आता सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे पुढल्या चार महिन्यामध्ये त्या निवडणुका घ्याव्या आणि त्यानुसार मग या, या प्रत्येक महानगरपालिकेचे बांधव पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना मार्गदर्शन त्या सुरू आहेत आपण पाहिलं असेल की नाशिकला मोठं शिबिर झालं आता या पद्धतीने त्या त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारची शिबिरं होती पुढल्या काही महिन्यामध्ये काम चालू आहे